आणि आता महत्वाची बातमी ती म्हणजे खेड तालुक्यात खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात सध्या राजरोजपणे जगबुडी नदी पात्रातून वाळू उपसा सुरू असल्याचं लाखो रुपयांचा महसूल बुडवून उघडपणे चोरी करत असल्याचे व्हिडिओ देखील आता समोर येतात रत्नागिरी जिल्ह्यात कोणत्याही प्रकारच्या वाळू उपशाला परवानगी देण्यात आलेली नसून तशा प्रकारचे कोणतेही टेंडर ही प्रक्रिया देखील झालेली पाहायला मिळत नाहीये गेल्या काही आठवड्यापूर्वी खेड महसूल विभागाने जगबुळी नदीपात्रात वाळू उपसा करणाऱ्या अवैध बोटींवरती कारवाई केल्याचं चित्र पाहायला मिळालं या कारवाईनंतर तालुक्यातील खाडीपट्टा विभागातून होणारी वाळू विक्री सद्यस्थितीला जरी बंद असली तरी खाडीपट्ट्यात वाळू उपसा मात्र जोरदारपणे सुरू आहे खाडीपट्ट्यातील जे शिवेली परिसरात मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करण्यात येत असून तशा व्हिडिओ देखील आता समोर आल्या त्या तुम्ही पाहत असलेल्या व्हिडिओ या त्याच परिसरातील असून त्यावर कारवाई करावी आणि शासनाचा महसूल बुडवणाऱ्यांना अद्दल घडवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येते